नमस्कार सर्व विचारवेधींचं. आणि मला सर्वप्रथम आनंद करंदीकर, सरिताताई आव्हाड, आपले अनिकेत साळवी, अनिकेत माळी आणि त्यांचे सर्व चमू आणि साथी ज्यांनी फार कष्टाने हे दोन दिवसाचं संमेलन व्यवस्थित व्हावं, त्याचं नियोजन, त्याचं आयोजन, त्यातले बारकावे अतिशय मनाने, तनाने, धनाने त्यांनी जो काही आयोजन केलं आहे त्या सर्वांचं मी कृतज्ञ आहे, त्या सर्वांचा आभारी आहे. सर्वांनी हे काम आपलं मानून केलेलं आहे, त्यामुळे सर्वप्रथम त्यांचे मला दोन शब्द कौतुकाचे जरूर द्यावेसे वाटतात. काल जे मला मांडणी करायची होती तर आज म्हटलं आपण त्यांनी सुरुवात करू, पंधरा एक मिनटंच मी घेणार आहे. तर प्रामुख्याने दोन एक तीन मुद्दे मी काढलेले आहेत. मी जेव्हा विद्यार्थी दशेत होतो, टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत समाजकार्य शिकत होतो, तेव्हा मला पडलेले जे प्रश्न आहेत विद्यार्थी दशेत आणि इथे जमलेले <clears throat> अनेक विद्यार्थी आहेत, ते प्रश्न आपल्या सर्वांना जे परिवर्तनाच्या लढाईत आहेत ते सतावतात का प्रश्न, हा विचारायला हवा आपल्याला. असे काही मी प्रश्न मांडतोय की <clears throat> मी बऱ्याच वेळेला जेव्हा विचारतो तरुणांना, माझं काम युवकांसोबत युवतींसोबतच जास्त आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र बाहेर, तर त्यांना विचारतो की तुमचं स्वप्न काय आहे बरं, तुमचं विजन काय आहे, कुठल्या प्रकारचा समाज तुम्हाला निर्मिती व्हाय व्हावी असं वाटतंय. तर बऱ्याच वेळेला जी उत्तरं येतात, मला एक जेंडर जस्ट, लिंगा लिंग अधिकार समानता, लिंग समानता असलेलं लिंग सम समताधिष्ठित समाज असावं असं स्वप्न आहे, किंवा जातविरहित समाज असावं किंवा वर्गविरहित समाज असावं असं स्वप्न उराशी आहे. असं जर स्वप्न असेल तर माझा प्रश्न आहे की या आपल्याला इप्सित असलेल्या या समाजामध्ये शोषक समुदायातील तथाकथित वर्ग, जात आणि लिंगभाव यापैकी असणाऱ्यांची काही भूमिका आहे का, आणि ती भूमिका काय असेल त्या व्यक्तींची? म्हणजेच काय की जे शोषक म्हणून आपल्याला लिंगभावाच्या बाबतीत दिसतील किंवा जातच्या बाबतीत दिसतील किंवा वर्गाच्या बाबतीत दिसतील, यांची भूमिका जेव्हा आपण परिवर्तन म्हणतो तर यांच्यामध्ये परिवर्तन आवश्यक आहे का? आणि माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की तो जर परिवर्तन नाही झाला तर आपलं जे काही काम आहे, विशेषतः जे उपेक्षितांबरोबर आहे, शोषितांबरोबर आहे, ते अपूर्ण राहतं. त्याला वर्तुळ म्हणून पूर्ण करायचं असेल तर जे शोषक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ज्यांच्या हातात सत्ता आहे ज्यां ज्यांनी विशेष अधिकार वर्षानुवर्ष भोगलेले आहेत त्यांच्यात परिवर्तन, ज्यालाच आपण म्हणू ट्रान्सफॉर्मेशन जो आहे, ते त्या ट्रान्सफॉर्मेशनच्या प्रक्रियेमधनं ते व अलिप्त राहू शकत नाहीत. आणि मग लगेच पुढचा प्रश्न आहे, मग कुठलं महत्त्वाचं आहे? की जसं मी गेले बत्तीस वर्ष ही जी संस्था चालवतो आहे, संघटना चालवतो आहे, जी साधारणपणे प्रश्न जे केवळ स्त्रियांचे म्हटले जातात ते स्त्रियांचे नसून तितकेच पुरुषांचे आहेत, तितकेच दुसऱ्या जेंडरचे आहे असं मानून जे काम आम्ही उभं केलं, सुरू केली, तर आम्हाला अनेक तऱ्हेचे रिस्पॉन्सेस आलेले आहेत की हे काम बरं एक वर्ग आहे जो म्हणतो हा प्रश्न केवळ स्त्रियांचा आहे, याच्यात पुरुषांचं बरं काय काम आहे. इथपासून ते टोमणे, शेरेबाजी, कामामध्ये व्यत्यय आणणं, अनेक प्रकारे आव्हानं आहेच. मग तसंच आव्हान आपल्याला इतर जे समुदाय आहेत, you know आपण जे म्हणू जे तथाकथित उच्च जातीय, उच्चवर्गीय आहेत, त्यांच्याबरोबर काम करताना पण येणारच. ही तयारी आपण ठेवली पाहिजे की अनेक प्रकारे असे व्यवधानं येतील आणि मग कुठलं जास्त महत्त्वाचं आहे, कुठलं कमी महत्त्वाचं आहे यावरही चर्चा मी माझ्या कामा काम करत असताना ऐकलेले आहेत की हां, पुरुषांनी काम जरूर करावं, स्त्री जाणीवविषयक संवेदनशीलता निर्माण करावी, स्त्रियांच्या हक्कांबद्दल बोलावं, हे जितकं आवश्यक आहे ना, पण खरं काम जे आहे ते स्त्रियांसोबत असणारच आहे, अशी भूमिका असणारीही लोकं आहेत. आणि मग तेच आपण जातीअंताच्या लढाईच्या बाबतीतही दिसतंय की जे सो कॉल्ड उच्च जातीय आहेत, उच्च वर्गातले आहेत, त्यांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी करणं हे महत्त्वाचं आहे. पण खरं काम जे आहे ते सो कॉल्ड कनिष्ठ जातीतले आहेत लोक, त्यांच्यासोबत करण्यातच आहे. हा आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे कुठलं महत्त्वाचं आहे, कुठलं कमी महत्त्वाचं आहे. तर मी त्याला सोप्या ह्याच्यामध्ये इंग्रजीमध्ये म्हटलेलं की हे दोन्ही जे आहेत म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह एजेंडाज नाही आहेत, दोन्ही तितकेच महत्त्वाचे आहेत. ते जर आपल्याला जेवढ्या लवकर उमजेल, समजेल, आणि जर आपण असं मानू की शोषकाची भूमिका शोषक म्हणूनच राहावी, मग पुढचा प्रश्न आहे की शोषक जो आहे ते जर आपण रिप्लेसमेंट करतोय का, आपल्याला जो इप्सित समाज हवा आहे की शोषित आहे तो शोषक व्हावा असं आहे का, की फंडामेंटल रिस्ट्रक्चरिंग हवं आहे आपल्याला. मूलभूत जो रचना आहे समाजाची त्या रचनेमध्ये बदल असायला हवे, हा प्रश्न मला भेडसावत होता. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे, मग जो ऑप्रेसर वर्गाचा आहे, ऑप्रेसर जातीचा आहे किंवा ऑप्रेस किंवा विशिष्ट पॉवरफुल जेंडरचा आहे, त्याचा रोल काय बरं असेल तो ओळखायला हवा.
ज्या समुदायात लिंगभाव, जात, वर्ग यातील वर्चस्व ओव्हरलॅप होतात तेव्हा त्या व्यक्तींची ओळख कशी केली जाईल, डिफाईन केली जाईल. समाजरचित मुद्द्यांच्या पलीकडे असणाऱ्या ज्या आयडेंटिटीज आहेत त्या आयडेंटिटीज कशा असतील, हा विचार आपल्याला सतवायला हवा. आणि मग आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हा एक भाग आहे. म्हणजे मला जे दोन मुद्दे मांडायचे आहेत हे आहेत की जे ज्यांच्या हातात सत्तेचे नाड्या आहेत, ज्या ज्यांनी विशेष अधिकार भोगलेले आहेत, त्यांना या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी कसे करणार आहात. हा जर विचारच नसेल, आपल्या महाराष्ट्राला विशेषतः सावित्रीच्या लेखी हव्या आहेत, पण ज्योतिबांसारखे सुपुत्र निपजावे हा विचारही नाही आहे. हा विचार नाही आहे, मग पुढे त्या दृष्टीने एक उपक्रमसुद्धा नसतील, त्या दृष्टीने नियोजनसुद्धा नसणार. आणि तसंच आहे की जर आपल्या मनात विचारच नसेल की सो कॉल्ड हायर caste चे लोक, म्हणजे दोन तीन उदाहरणं आपल्याला आपण शिकवतो बऱ्याच वेळा. महात्मा फुलेंनी शाळा सुरू केली भिडेवाड्यात. भिडे हा त्यांचा वर्गमित्र होता, त्यांचा मित्र होता. आणि जे आपल्याला सगळ्यांपर्यंत पोचवायला हवं की त्यांनी शाळा मुलींसाठी सुरू केली, पण त्यांनी भिडे वाड्यात सुरू केली तर त्यांना मेसेज द्यायचा होता की माझा शत्रू हा ब्राह्मण नसून ब्राह्मण्य आहे. आणि ब्राह्मण्य शब्दाचा अर्थ आहे की माझी जात सर्वश्रेष्ठ आणि बाकीचे कनिष्ठ. आणि ही वृत्ती केवळ ब्राह्मणांमध्येच नाही आहे, तर ब्राह्मणेतर इतरांमध्ये सुद्धा आहे. जर आपल्यामध्ये ही क्लॅरिटी आहे की आपला शत्रू कोण आहे, आपला शत्रू ब्राह्मण नसून ब्राह्मण्य आहे, तर त्या दृष्टीने आपल्याला पुढील पावलं उचलायला हवी. आंबेडकरांनी जेव्हा मनुस्मृतीचं दहन केलं तेव्हा त्यांच्या समवेत सुद्धा त्यांचे सवर्ण मित्र होते. ते केवळ नावासाठी उभे होते का? नाही. ते मी जात मानत नाही असं मानून हे कृतीत आणणारे आहेत. आपला थीम काय आहे? करू काही. तर आपल्याला करायचंय, तर ते आपल्याला हा प्रश्न आपला वाटतोय, तर ज्या ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी या प्रक्रियेत यावं यासाठी दुसऱ्या इतर जे घटक आहेत समाजातले त्यांनी सुद्धा त्यांना कसं सम्मिलित करता यावं हा विचार असायला हवा. ज्याप्रमाणे स्त्रीमुक्तीच्या लढ्यामध्ये पुरुषांनी येणं गरजेचं आहे, हे जसं काही विवेकशील संवेदनशील पुरुषांनी पुढे येणं जरुरीचं आहे, तसंच स्त्रीवादी विचारसरणीच्या स्त्रियांनी सुद्धा जाणणं आणि तसे स्पेसेस देणं, तसे स्पेसेस आवर्जून तयार करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे तितकंच. त्यामुळे आपण जेव्हा आपल्याला स्ट्रॅटेजी ठरवायचे आहेत, आपल्याला पुढील डावपेच, आपल्याला नियोजन करायचं आहे, तेव्हा हा विचार पक्का असला पाहिजे की जे प्रिव्हिलेजेड लोकं आहेत, आता MAVA संस्था जी काम करते ही तरुण पुरुषांबरोबर काम करते, त्यांना मुळात प्रिव्हिलेजेस काय आहे याची समज देण्यापासून एक पुरुष म्हणून आपल्याला ही जी पितृसत्ता व्यवस्था आहे त्याचे काही होणारे जे काही वाईट परिणाम आहेत जे त्यांच्यावरही होत आहेत, पुरुषांवरही होत आहेत, मुलग्यांवरही होत आहेत, हे सुद्धा जेव्हा आपण सम समजून सांगतो आणि या त्याचबरोबर हेही स्पष्ट करतो की तुम्हाला तुमचे प्रिव्हिलेजेस त्याज्य करावे लागणार, ती तयारी ठेवावी लागेल. तुमच्या आयुष्यातील ज्या स्त्रिया आहेत त्यांना तुम्ही सबळ करण्यासाठी, त्यांना संचार आणि इतर गोष्टी ज्याच्यावर नियंत्रण आहे त्या नियंत्रणातून दूर करण्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची आहे. ते केले तर हे प्रिव्हिलेजेस आपोआप गळतील, ते विशेष अधिकार राहणार नाही. म्हणजे कॉलेजच्या तरुणांशी आम्ही चर्चा करतो, म्हणतो की तुम्हाला इथे तिथे कुठे फिरण्याचा हिंडण्याचा जो अधिकार आहे, पाच दिवसांचं निवासी शिबिर घेतलं आणि त्या मुलग्यांना विचारलं तुम्ही नावं द्याल का, तर बरीचशी मुलं देतील. हाच प्रश्न मी मुलींना विचारला तर देतील का नावं पटापट पाच दिवस निवासी शिबिरासाठी? नाही येणार. तर त्यांना विचार करायला तुम्ही प्रवृत्त करतायत आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही आत्तापर्यंतचं शिक्षण आहे जेंडरविषयीचं आणि त्याचबरोबर जाती आणि इतर गोष्टीचं, याचं अनलर्निंग, जे लर्निंग आहे ते अनलर्निंग करायला जागा आपण देतो का, हा प्रश्न आपल्याला सतवायला हवा. अनलर्निंग केल्यानंतर पुन्हा रिलर्निंगकडे येणार. तेव्हा अनलर्न, लर्न आणि रिलर्न ह्या प्रक्रियेतनं आपण सर्व घटकांना एकत्र सामावून घेतो का, हा प्रश्न आपल्याला विचारायला हवा. आता बऱ्याच वेळा जे सो कॉल्ड प्रिव्हिलेज्ड आहेत, विशेष अधिकार ज्यांनी भोगलेला आहे, त्यांच्या मनामध्ये ते एकतर त्यांनी हप हपकायला हवं, विचार करायला हवा, पॉज करायला हवा, सेल्फ रिफ्लेक्ट करायला हवं. पण त्याचबरोबर बऱ्याच वेळेला गिल्ट फिलिंग असते की वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. म्हणजे विशेषतः पुरुषांच्या बाबतीत मी म्हणेन की वर्षानुवर्ष किंवा एक बातमी वाचली आपण सामूहिक हिंसाचाराची स्त्रियांवरील, तर बऱ्याच पुरुषांना तो गिल्ट फिलिंग होतो की मला पुरुष म्हणून स्वतःची लाज वाटते, बरोबर. अशीच वृत्ती आपल्याला सो कॉल्ड उच्च जातीय आहेत त्यांच्यामध्ये जाणवणारच. तर ते गिल्ट फिलिंग बाजूला सारून आपल्याला हपकून थोडं माझ्या परीने मी काय करू शकतो याच्यासाठी जागा दिल्या पाहिजे, शोधल्या पाहिजे की जिथे स्वतः तुम्ही ॲनालिसिस कराल. आफ्रिकेमध्ये जे कृष्णवर्णीय बहुसंख्य होते पण त्यावर राज्य करणारे जे होते गोरे, जेव्हा ते गेले तेव्हा त्यानंतर तिथे जे वर्षानुवर्ष कृष्णवर्णीयांवरती जे छळ झाला, अनेक प्रकारे यातना झाल्या, त्याच्यावरती कमिशन स्थापन झाले की जिथे त्या कृष्णवर्णीयांनी केलेल्या गोष्टीचा वृत्तांत मांडणं, त्याचं रिपोर्टाज करणं, त्याचं छानबीन करणं, त्या कमिशन पुढे मांडणं. आता अर्थात तिथे अशा प्रकारे झालं म्हणजे असंच आपण करायला हवं असं नाही, पण महत्त्वाचं काय आहे की असे अवकाश, अशा जागा आपण देतो का की जिथे सो कॉल्ड हाय caste चे लोक अंतर्मुख होऊ शकतील. हा प्रश्न आपल्याला सतवायलाच हवा. आपल्याला स्पर्शून जात नसेल तर मग मी मगाशी म्हटलं तर ही समानतेची लढाई अर्धवटच आहे. तर हे आपल्याला विचार करायला हवा. आणि याला जोडूनच उतरंड नावाची गोष्ट आहे. तर आपण काल तीन महत्त्वाचे जे पाहिले की लिंगभाव, जात आणि वर्ग, ह्या तिन्हीमध्ये जे नातं आहे तर तुम्ही बघाल एक उतरंड आहे. हां, जर आपण जाती व्यवस्था पाहिली तर तिथे आपल्याला चातुर्वर्ण व्यवस्था आणि ही चांगली माहीत आहे. पण लिंगभावच्या बाबतीत पुरुष आणि स्त्रिया असे दोन कप्पेबंद दोन जेंडर नाही आहेत, हे आपल्याला आतापर्यंत ज्ञात झालेलं आहे. मग स्त्रिया आहेत त्यांच्या खाली कोण आहेत? जे पारलिंगी पुरुष आणि पारलिंगी स्त्रिया. जेव्हा बऱ्याच वेळेला साधी गोष्ट आहे, आपण टॉयलेट्स वापरतो सार्वजनिक ठिकाणी, एखाद्या पारलिंगी स्त्रीला स्त्रियांचं टॉयलेट वापरायचं आहे तर तिला जास्त त्रास कोणाकडनं होत असेल ते टॉयलेट वापरताना? हां, सिस हेट्रोसेक्शुअल असणाऱ्या स्त्रियांकडनं. सिस शब्दाचा अर्थ आहे की मी जन्माने मला जे लिंगभाव दिलेलं आहे ते मला मान्य होतं जसं मी मोठा होतो तेव्हा. म्हणजे मुलगी असते ती पुढे स्त्री म्हणून होणार आहे, तिला ठाऊक आहे, आणि पुढे झाल्यावर तिला पुरुषांचं आकर्षण वाटणार आहे. अशा प्रकारे कप्पेबंद असे दोन जेंडर आपण पाहत आलेले आहे. तर मग जी पारलिंगी स्त्री आहे, म्हणजे जन्माने जी कदाचित मुलगा आहे त्याला साडी नेसावीशी वाटते आणि मनाने स्त्री वाटते स्वतःला, आणि जर त्यांनी स्त्रियांचं टॉयलेट वापरलं तर जास्त त्रास स्त्रियांकडनंच होतोय. म्हणजे विशेष अधिकार कोणाला मिळाले यावेळेला? त्या स्त्रियांना मिळालेला आहे. तेव्हा आपल्या खाली कोण आहे हे जर आपण इनव्हिजिबल असलेले जे आहेत घटक हे लक्षात ठेवले. खैरलांजीची घटना जेव्हा घडली तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये माझ्या ज्या स्त्री चळवळीच्या कार्यकर्त्या आहेत त्यांना मुळात त्यात प्रश्न दिसला नाही. ते म्हणाले हा जातीयतेचा प्रश्न आहे, हा लिंगभावाशी संबंधित प्रश्न कुठे आहे? जवळजवळ एक आठवड्यानंतर सभा सुरू झाल्या मुंबईसारख्या ठिकाणी, मी म्हणतोय. मग एक आठवड्यात का नाही झालं? कारण ते प्रश्न आपलेसे वाटले नाही, ते नीट समजून घेतले नाही, त्याचं उकल झाली नाही.
तर आपलं कर्तव्य आहे की आपल्याला ते कशा पद्धतीने मांडणं आणि तो इतिहास काळाकुट्ट जो आहे त्या घटनेच्या निमित्ताने तो कसा एक निमित्त म्हणून चर्चेला आणणं, हे किती जण जाणीवपूर्वक करतात हा प्रश्न आपल्याला विचारायला हवा. प्राईड वॉक, काल आपण पाहिलं की जे लैंगिक अल्पसंख्या आहेत ते एक प्राईड वॉक, प्राईड मार्च करतात. ह्या मार्चमध्ये तुम्ही पाहिलंय की वेगवेगळे हवे ते पोशाख घालू शकतात, फिरू शकतात, हिंडू शकतात, असे सर्व वर्गातले लोक दिसतात. पण तुम्हाला तिथे गरीब असा प्राईड वॉकमध्ये असणारा you know कृष्णवर्णीय आणि दलित अश असे आयोजनामध्ये नियोजनामध्ये असणारे प्राईड वॉकमध्ये किती जण आहेत? हां, काही वर्षापूर्वी तेलंगणामध्ये जेव्हा पहिल्यांदा त्यांनी ते स्वाभिमान वॉक असं ते काढलं, ज्याचं नेतृत्व केलं होतं पारलिंगी स्त्रियांनी, अशा प्रकारे प्राईड वॉक का नाही होत आहे, आपल्याला तो विचार करायला हवा. तर महत्त्वाचा मुद्दा आपल्याला जो लोकांपर्यंत आधी आपण नीट समजून घ्यायला हवा की जे लोक मेजॉरिटेरियनमध्ये आहेत त्यांचं कर्तव्य बनतं की मायनॉरिटी आहेत ते भीतीमध्ये, भीतीच्या वातावरणात राहत नाहीत. जबाबदारी कोणावरची आहे? मेजॉरिटेरियन लोकांची. आपल्या इथे जर मुख्य धर्म हिंदू धर्म आहे तर मग हिंदू धर्मियांवरती ती जबाबदारी असते की इतर जे धार्मिक अल्पसंख्याक आहे ते भीतीयुक्त वातावरणात राहत नाही. पुरुषांचं खांद्यावरती ती जबाबदारी आहे की स्त्रिया आणि अवतीभोवती असणारे दुसरे जेंडर्ड व्यक्ती भीतीने राहत नाहीत. हे हे आपल्याला तत्त्व समजायला हवं की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, त्यांची अकाउंटेबिलिटी काय आहे, राईट? हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा जो मला आणायचा आहे आपल्याकडे की आपण कप्पेबंद पद्धतीने या सगळ्या प्रश्नांकडे बघतोय ते आपण सोडायला हवं. सायलोजमध्ये जे काम करतोय की मी जातीयतेवर काम करतोय तर मग मला दुसऱ्या प्रश्नांशी काही देणं घेणं नाही आहे. हां, आपल्याकडे जे आता L G B T Q समुदायाविषयी सर्वात पहिली देशातली एक संस्था सुरू करणारा व्यक्ती आहे, तो आज इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीच्या नावाने गरळ ओकतोय दररोज. मी नाव नाही घेत पण तुम्ही शोधू शकता ना, गुगल आता आपल्याकडे आहे. समलिंगी व्यक्तींच्या हक्कांसाठी काम करणारी देशातली पहिली संस्था.
आणि तो फेसबुकपासून सगळ्याकडे जी आज समलिंगी लोकांची स्थिती आहे किंवा उभयलिंगी व्यक्तींचं जे जगणं आहे त्याला जबाबदार हे इस्लाम आहे, त्याला जबाबदार हे ख्रिश्चन आहे. पण त्या समुदायातले लोक किती जण आहेत की जे त्याविषयी आवाज उठवतील? ते म्हणतात त्यांनी जे काही चांगलं काम केलं आहे समलिंगीसाठी ते आम्ही नाकारत नाही, पण जर त्यांनी काही विपर्यास्त दुसऱ्या गोष्टींबद्दल म्हटलंय तर त्याबद्दल बोलिंग, त्याला काय म्हणतात, कॉलिंग आउट. हां, आता या पुणे शहरातच पुरुषांसोबत काम करणारा, स्त्री हक्कांसाठी काम करणारा, त्याच्यावरती ठपके होते लैंगिक गैरवर्तनाचे आणि ते सिद्ध झालंय. ते एक स्त्री मुक्ती संपर्क समितीने त्याला निवाडा दिलाय आणि सांगितलंय की तुझ्यापासून आम्ही काही अंतर राहू आणि तुला कामं आमच्याकडनं मिळणार नाहीत. पण इतर लोक जे त्याला जाणतायत ते त्याला जवळीक करतायत, ते किती भूमिका घेतात कॉलिंग आउट. आपल्यातला जो माहीत असलेला व्यक्ती आहे, जो अशा स्वभावाचा आहे, त्याला उघड पाडणं, त्याच्याविषयी बोलणं खुलेआमाने, हे जेव्हा होईल तर पारदर्शकता या शब्दाला अर्थ राहील. आपण जर पारदर्शक आहोत तर आपल्याला ते तर कप्पेबंद पद्धतीने जे आपण पाहतोय की मला या प्रश्नाशी काय देणं घेणं आहे हे आपण सोडलं हवं, सोडायला हवं. आणि जे काही आपल्याला करायचं आहे को क्रिएट करायचं आहे, हा शब्द महत्त्वाचा लक्षात ठेवा, को क्रिएट. आपल्याला समाज निर्मिती करायची आहे ती इतरांना सोबत घेऊन, आणि त्याच्यात माझी भूमिका पण तितकीच अहम आहे. आपण स्व मिळून, सर्वांनी मिळून ते क्रिएट करायचे, ती दुसरा कोणी क्रिएट करणार या भ्रमात राहू नये. आपल्या सर्वांनी मिळून तो करायचा आहे. त्यामुळे मला जे ब पस्तीस एक वर्ष मी काम करतोय, असा प्रश्न विचारला जातो, पुरुष बदलतात का? तर माझं उत्तर आहे, मी ज्या पुरुषांबरोबर जवळून काम करतो, सातत्याने काम करतोय, त्यांच्यात मला छोटे छोटे बदल दररोज दिसतायत. तुम्हाला नाही दिसत, व्यापक समाजात नाही दिसत. हां, मग तसाच प्रश्न आपण विचारला पाहिजे, जे सो कॉल्ड हाय caste चे आहेत त्यांच्यात बदल दिसतात का? तुम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने काम केलंय का? आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की पर्सिव्हरन्स आणि पेशन्स हे कुठल्याही चळवळीचा महत्त्वाचा घटक आहे. तर आपल्याला ते को क्रिएट करावं लागणार. आपलं विजन जर स्ट्रॉंग आहे, आपल्या विजनमध्ये जर असेल की असा समुदाय ज्याच्यामध्ये स्त्रिया पुरुष एकत्र नांदतायत, पण त्याचबरोबर इतर जे लैंगिक ओळख असणारे सुद्धा एकत्र नांदतायत, हे जर विजनच नसेल आणि मग आपल्याला मग एकल महिला ज्या स्वावलंबी आहेत, स्वायत्त आहेत त्या, आणि त्याचबरोबर पुरुष वेगळे राहतायत, असा हवा आहे का समुदाय? आपल्याला जर विजन क्लिअर आहे, सर्वांनी एकत्रच राहायला हवं, मग ते विजन आपल्याला ट्रान्सलेट व्हायला हवं आपल्या कामामध्ये. हे सतत आपल्याला काम करताना जे इन्क्लुझिव्ह आहेत, नॉन इन्क्लुझिव्ह आहेत, कोणते घटक वर्जित आहेत, कोणते घटक इथे दिसत नाही आहेत. पॉश नावाचा कायदा आहे, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ. आता त्या कायद्याअंतर्गत आपण म्हणतोय की त्या समिती जी नेमलेली आहे तक्रार निवारणची, त्या समितीच्या प्रमुखपदी स्त्री असली पाहिजे, निम्मे सदस्य स्त्रिया असले पाहिजे. पण हाच कायदा असं नाही म्हणत की निम्मे बाकीचे सदस्य पुरुष असता कामा नये, ते असू शकतात ना, पण हा विचारच नाही आहे. काय होतं, नाम मात्र एक पुरुष ठेवला जातो त्या समितीवर. जर तिथे सुद्धा तीन पुरुष चार पुरुष असतील त्या समितीवर आणि समोर पीडित महिला आहे, तिच्याजवळ मेसेज जाणार की सगळे पुरुष सारखे नसतात, असे संवेदनशील पुरुषसुद्धा आहेत जे माझं ऐकून घेत आहेत. हीच गोष्ट दुसऱ्या समुदायातली पीडित व्यक्तींची पण असू शकते, जेव्हा त्यांना विशेष अधिकार भोगलेले व्यक्ती आपल्यासमोर आहेत, ते त्याज्य करतायत त्यांचे प्रिव्हिलेजेस, हे दिसेल तेव्हा आपण तो इप्सित समुदाय त्याच्या जवळपास जाऊ. मला वाटते ह्या दोन मुद्दे जे मला मांडायचे होते. काही वर्षापूर्वी हा जो दिवाळी अंक मी काढतो, मी मुद्दाम याचा उल्लेख असं जरा चिमटे घेताना जाता जाता करतोय की हा विशेषांक आम्ही जात विशेषांक काढला होता आणि मला आठवतंय की त्यावेळेला मी अनेक ना मान्यवर लोकांना अप्रोच केलेलं लिखाण लिहिण्यासाठी. मला त्यावेळेला सांगण्यात आलेलं की असा विशेषांक काढणारा Harish Sadani कोण आहे बरं, त्याला काय जातीचं कळतं. ठीक आहे, ज्यांना मा माहीत असेल की नावावरनं आडनावावरनं माझं आडनाव सिंधी आहे म्हणून मी अस्खलित मराठी बोलतोय, जे मला ओळखून आहेत एक मराठी जन म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून, त्यांच्याकडनंही अशी विचारणा जाणी याला बरं कसं काय कळतं जातीचं राजकारण. आता हा जर प्रश्न मला विचारला गेला तर विचार करा तुमच्यापैकी किती जणांना विचारला जाऊ शकतो. तेव्हा आपल्याला ही तयारी ठेवली पाहिजे. असे लेबल लावणं, चिटकवणं, आपला जर विचार मनामध्ये पक्का आहे तर मग आपण नक्की त्या दृष्टीने ते विजन घेऊन पुढे जाऊ. मी इथेच थांबतो. धन्यवाद माझे विचार ऐकल्याबद्दल.